जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि आता आपण चालू केला आहे ओला उबेरला आणि आता एक आपली पहिली राईड झालेली आहे, ती 104 रुपयाची झालेली आहे. आणि आता आपण खारघर सेक्टर 35 मध्ये उभे आहोत. तर बघूयात पुढची राईड कोणती पडते आपल्याला ते. आपण आहोत खारघर रेल्वे स्टेशनला. एक लोकल राईड भेटली, ती घेऊन आलो आहे आपण. त्याच्या अगोदर एक 100 रुपयाची मारले. अशा करून आपण 3 राईड मारले. आतापर्यंत 300 रुपये बिझनेस झाला आहे. तर आता आपण खारघर स्टेशनवर बघूयात कोणती राईड भेटते ते आपल्याला. हे जे समोर दिसत आहे तुम्हाला ते मिलेनियम बिझनेस पार्क आहे. आपण बेलापूरहून ही ओलाची राईड आणलेली आहे. त्याचे आपल्याला फेअर भेटले 200 रुपये. आणि आता आपण इकडे समोर थांबलोय, तर बघूया इथून कोणती राईड भेटते. आज पण आपण नेहमीप्रमाणे खाली आलोय कोपरखैरण्यातून. आता काय बसलोय निवांत, बघूयात आपल्याला इथून राईड पडते की नाही थोड्या वेळ, नाही तर आपण जाऊयात घरी, जेवण करूयात आणि नंतर येऊयात. मग धंद्यावर चाललेलो तेवढ्यात आपल्याला पोरं क्रिकेट खेळताना दिसली. मग आपण बसलो थोडंसं, बोललो क्रिकेट बघावं, आपला आवडता खेळ आहे. बरेच दिवस झालं बघितलं नव्हतं, तर चला बोललो दिसतंय रस्त्यावर तर बघूया. हे लेदर बॉलने खेळतात हे लोक, छान खेळत आहेत, पण बऱ्याच दिवसातून बघतोय ना आपण. बघता बघता आपल्याला एक राईड भेटली, ती घेऊन आलो आपण सेक्टर 20ला. त्याचे भेटलेत आपल्याला 106 रुपये. आतापर्यंत आपण 2 राईड मारलेत. एक उबेरला मारले, तिचे भेटलेत आपल्याला 106 रुपये. आणि एक ओलाला मारले, त्याचे भेटलेत आपल्याला 217. तर आता आपण बसलोय राईडची वाट बघत. बराच वेळ झाला आपल्याला राईड भेटली नाही, तर बघूया कोणती राईड भेटते आपल्याला इथून. आपली आजची टोटल अर्निंग किती झाली ते तुम्हाला बाजूला दाखवतो. आणि आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला Like, Share, Subscribe करा.